शेतकऱ्यांच्या नावावर आणि शासकीय जमिनीवर पीक विमा काढणाऱ्या तब्बल 40 CSC चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या CSC केंद्र चालकाने 4453 बोगस पीक विमा अर्ज दाखल केले होते. 1 रुपया पीक विमा योजनेचा गैरफायदा घेत राज्यातील आणि काही उत्तर प्रदेशातील तब्बल अशा एकूण 40 CSC अर्थात सार्वजनिक सुविधा केंद्र चालकांनी बोगस पीक विमा अर्ज भरल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. नांदेड, परभणी, लातूर, बीड, पुणे येथील शेतकऱ्यांसह चक्क उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांच्या नावावर बोगस पीक विमा अर्ज दाखल करण्यात आले होते. युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीला अर्ज छाननीत संशय आला. बीड, पुणेसह इतर ठिकाणी पोलिसात तक्रारीही दिल्या होत्या. नांदेडमध्ये आढळलेल्या बोगस पीक विम्याबाबत गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी कृषी विभागाला दिले. केवळ 1 रुपया भरून पीक विमा अर्ज भरता येत असल्याचा फायदा घेत सुविधा केंद्र चालकांनी बोगस अर्ज दाखल केले. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील 10 सुविधा केंद्र चालकाचा समावेश आहे. परळीमधील 9 सुविधा केंद्र चालकांचा समावेश आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर सिडको ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपण मागील खरीप 2024 या हंगामामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कृषी विभाग आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फत शेतकरी बांधवासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली होती. तर यामध्ये आपण जे काही कंपनीकडून आम्हाला माहिती भेटली, पीक विमा कंपनीकडून त्यांनी जी काही डॉक्युमेंटची स्क्रुटिनी केली होती, तर त्यामध्ये काही CSC केंद्र चालकांनी काही शासकीय जमिनीवर आणि इतर शेतकऱ्यांच्या जमिनीवर बोगस पीक विमा अर्ज भरले होते. साधारणतः 4400 पीक विमा अर्ज बोगस आढळले. त्यांची आम्ही स्क्रुटिनी केली आणि यामध्ये जी जिल्हास्तरीय पीक विमा समिती आहे माननीय कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तर आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब श्री राहुल कर्डिले साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आणि मार्गदर्शनाखाली आणि या समितीच्या ठरावानुसार आपण या CSC केंद्र चालकाविरुद्ध आपण काल ग्रामीण पोलीस स्टेशन नांदेड येथे गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये साधारणतः 33 CSC चालकाविरोधात आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये काही नांदेड जिल्ह्यातील आहेत आणि काही नांदेड जिल्ह्याबाहेर सुद्धा आहेत.
सर, एकूण किती हेक्टरवर पीक विमा?
थोडंसं हेक्टरेज मला परफेक्ट सांगता येणार नाही अचूकरित्या, परंतु एकूण 4450 बोगस पीक विमा अर्ज आढळले.
पीक विमा संदर्भात पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये कृषी अधिकारी जे आहेत ते फिर्यादी आहेत. साधारणतः 40 जणांविरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास आता सुरू आहे. सध्या प्रक्रिया सुरू आहे. जे कॉमन फॅसिलिटी सेंटर्स जे असतात, या सेंटर्सनी जे जमिनीचे काही बोगस डॉक्युमेंट देऊन या पीक विमा कंपनी आणि शासन या दोघांची फसवणूक केलेली आहे. या संदर्भात तपास सुरू आहे.